हॅलो.
हॅलो. हा ताई, अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई. कुठून बोलताय सांगायचंय?
अ, हो, मी पुण्यातून बोलते.
अच्छा, अच्छा. हां, काय अनुभवला ताई?
हं. अ, पाठीमागे मी अनुभव शेअर केला होता माझ्या भावाचा.
अच्छा, हां.
अ, कॅन्सरचा. अ, त्याला कॅन्सर डिटेक्ट झाला होता. म्हणून म्हटलं होतं दुसऱ्या दिवशी ऑपरेशन आहे, त्यामुळे सगळ्यांनी नाही का कमेंट वगैरे कमेंट खूप लोकांनी कमेंट केल्या.
हां, हां, हां. बरोबर. हां, हां, हां.
खूप लोकांनी म्हणजे सपोर्ट केला. त्यांना सगळ्यांना thank you म्हणायचंय.
हं. कशी आहे आता त्याची तब्येत?
खूप छान, खूप छान.
अरे वाह! मी तेच सगळ्यांना सांगते, आपण नाही काही जास्त करू शकतो, तर आपण त्या व्यक्तीच्यासाठी फक्त थोडीशी प्रार्थना कमेंट रूपाने तुम्ही करू शकता.
हो.
म्हणजे समाधान वाटतं समोरच्याला पण ना.
हो. हो, खूप लोकांनी कमेंट केल्या आणि इतकं छान म्हणजे झालं ना, आता तो जॉबला सुद्धा जातो.
आणि त्याचं आई गं! किती बरं वाटतं हो ताई ऐकून.
<chuckles> हो.
खूप छान वाटतं.
ॲक्चुअली सहा महिन्यातच तो जॉबला जायला लागला ताई.
अरे वाह, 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 वाह! सुंदर.
हो. <chuckles>
स्वामी आहे त्याला पण स्वामी सेवा करायला सांगा हां.
हो, तो जातो, जातो आता दर गुरुवारी जातो. त्याला गुरुवारची सुट्टी असते.
अरे वाह! अच्छा, अच्छा.
हं, दर गुरुवारी जातो. अ, मठात जातो.
बघा मस्त त्याला गुरुवारी सुट्टी पण आहे हां छान.
<clears throat> हो, हो.
हं.
म्हणजे मला ती प्रोसेस सांगायची होती ॲक्चुअली, की म्हणजे तो कसा म्हणजे बरा झाला किंवा काय असं.
सांगा ना. हां, हां, हां.
तर म्हणून मला तो अनुभव.
हे तुम्ही खूप मोठं काम करताय, की नंतर कसं बरेच जण सांगत नाही. पण तुम्ही काही का असेना तुम्हाला उशीर जरी झाला असेल तर तुम्ही आता पूर्ण क्लिअर झालं असेल ना त्याचं?
हां, हां. झालं आता एक वर्ष होईल बघा पुढच्या महिन्यात.
त्यामुळे अरे वाह, वाह, वाह!
म्हणजे ह्याच ह्याच तार सतरा तारखेला त्याला एक वर्ष होईल त्याचं ऑपरेशन होऊन.
ओह! अच्छा.
तर म्हणजे मी थांबले होते का अनुभव सांगायला, की अ, म्हणजे तो पूर्ण बरा झाला.
बापरे!
अ, म्हणजे अनुभव सांगण्याचं हे की आत्ता ह्या अ, म्हणजे फेजमधून बरेच लोकं जात असतील.
बरोबर. हो ना ताई, हो.
म्हणजे <clears throat> मग इतकं म्हणजे ऑपरेशन झालं ताई त्याचं आणि त्याच्यानंतर बरा होता तो पंधरा दिवस. काही वाटलं नाही त्याला.
हं.
जेवण वगैरे करत होता, म्हणजे चुरून वगैरे दिलं तर तसं तर चावता येत नव्हतं.
हां. हां, हां, हां.
तर अ, मग त्याचं रेडिएशन आणि केमोथेरपी चालू झाली.
अच्छा, हां.
अ, ती ती प्रोसेस फार भयानक गेली म्हणजे.
आई हो.
अ, खूप लोकं त्या हां, खूप लोकं हार मानतात त्याच्यानंतर तिथं म्हणजे.
केमोचा फार त्रास होतो ना? बरोबर, बरोबर.
आणि अ, ते सांगायचं म्हणजे की रेडिएशन चालू झालं, दहा दिवस चांगला गेला. काही नाही वाटलं त्याला.
हं. हं.
आणि नंतर नंतर त्याची म्हणजे तब्येत अशी खूप कमी व्हायला लागली.
अरे बापरे!
खाताच येत नव्हतं. रेडिएशन दिले की आगाग व्हायची ना त्या तोंडालाच होतं खूप, म्हणजे तोंडालाच द्यायचे रेडिएशन फक्त त्याला, त्याच ठिकाणी तोंडाचाच कॅन्सर झालता ना त्याला.
आग होते पूर्ण शरीराची. हं. बरं. हं, हं. हं. हो, हो, हो.
तर मग खूप आग व्हायची. मग नंतर खूप रडायचा.
हं.
लहान मूल कसं रडतं ना तसं रोज रडायचा.
आई गं!
नाही मला म्हटलं जायचंच नाही, मला मला घ्यायचंच नाही रेडिएशन, माझं काय व्हायचंय ते होऊ दे, मी जाणारच नाही.
अरे, अरे. बापरे!
अक्षरशः म्हणजे आई वडील माझे असे स्तब्ध बघत बसायचे, आता काय करायचं, म्हणजे एवढा तीस पस्तीस वर्षाचा मुलगा असा रडतोय म्हणजे ते इतके हतबल व्हायचे.
काय करायचं? बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
आणि आमचं म्हणणं कसं की तू मधूनच सोडू नकोस, कारण डॉक्टर सांगायचे की तुम्ही मधून सोडू नका, कसं सोडलं की मग परत काही होऊ शकतं, काही होऊ शकतं.
हो. ते डबलने वाढतं. बरोबर.
त्यामुळं तर नंतर खूप म्हणजे त्याला खूप समजवलं आम्ही.
हं, हं.
शेवटी मी स्वामींना म्हटलं, स्वामी तुम्हीच करा आता काहीतरी, तुम्हीच काहीतरी चमत्कार करा म्हटलं.
हं, हं, हं. हां, हां.
तर मग आई त्याला तारक मंत्राचं ह्याचं पाणी द्यायला लागली.
हां, हां.
तर मग थोडे दिवस गेले की मग स्वतःहून म्हटला, हो मी जातो, जातो मी परत, हो जातो म्हटला, गेला.
हो. आई गं!
त्यांनी सहन केलं मग ताई तेवढं. मग त्याला ना पाणी सुद्धा पिता यायचं नाही, पाणी सुद्धा पिलं तर आग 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 व्हायची त्याची नुसती.
हो ना. आई गं! हं, हं.
आणि मग हे कोणी म्हटलं ना, अरे हे खा ते खा, तुम्हाला कळतंय का मला आग होतीये, म्हणजे असं त्याला ते सहन व्हायचं नाही.
सहन होत नसेल ना त्याला, बरोबर.
तर त्याला म्हटलं तुला काही नाही ना होत, तू फक्त स्वामींचं नाव घे. तू पाणी पिताना पण म्हटलं स्वामींचं नाव घे, तुला काही होणार नाही.
हां, हां. बरोबर.
मग तर ते त्यांनी तसं मग हळूहळू केलं, ते रेडिएशन कंप्लीट केले.
सवय केली.
माझी आई तर आहे ना अक्षरशः रात्री पहाटे कधी पण उठायची, दोन तीन वाजता जाऊन बसायची देवाऱ्याच्या समोर रडायची.
अच्छा.
म्हणजे काय हे दिवस दाखवले स्वामी तुम्ही, असं म्हणजे इतकं वाईट वाटायचं.
बाई गं! हो ना.
पण नाही नाही खरंच नाही.
आईसारखं तर दुःख कोणालाच होत नाही हो ताई. हं.
म्हणजे आपल्या लहान मुलाला आपल्या ताप आला तरी आपला जीव वर खाली होतो असं की मग म्हणजे ती पण अशी रडायची, सगळे माझे वडील सुद्धा रडायचे त्याला बघून, पण त्याच्यासमोर कोण रडत नव्हतं.
कसा होऊन जातो आपण. हो. बरोबर आहे ना.
माझे वडील असे पहाटे उठायचे आणि बसायचे आणि मग आईला म्हणायचे त्यांनी घ्यायला पाहिजे रेडिएशन, अगं त्याच्याच म्हणजे आयुष्याचा प्रश्न आहे असं म्हणजे त्यांना वाटायचं.
आई गं! हां. हो ना.
म्हणजे घेत होता, जात होता तो रोज, पण रोज जाताना मला नाही जायचं, मला नाही जायचं असं म्हणजे
हां, त्याला त्या वेदनांमुळे त्याला नको वाटत असेल.
सहन होत ना. तो इतका वीक होऊन गेला ना ताई, इतका वीक होऊन गेला. त्याला असं दोन लोकांनी चाल म्हणजे धरायला लागायचं. माझी वहिनी आणि माझी आई त्याला धरून चालवायची अक्षरशः. वॉशरूमला जायचं तरी धरून न्यायचं, धरून बसवायचं. इतका वीक होऊन गेला तो.
आई गं!
हो.
त्याला एक मुलगी पण आहे ना मला वाटतं?
आणि मुलगा आहे त्याला आठ वर्षाचा.
मुलगा आहे.
हो, आठ वर्षाचा मुलगा आहे.
आठ वर्षाचा आहे का आता? हं, हं. हां, हां.
मग झाले कंप्लीट झाले रेडिएशन, त्यांनी केमो पण घेतल्या, सगळं झालं.
हां.
तर मग आता पुढे काय, पुढे काय करायचं?
हं.
तो खात पीत नव्हता, काहीच नव्हता.
हं. आई गं!
तर मग मी असेच गुरुमाऊलींचे व्हिडिओ बघायचे ना, तर त्याच्यामध्ये ते सांगायचे की कॅन्सरवर तिथे औषधं भेटतात नाशिकला, त्र्यंबकला.
हां, हां. हां. त्र्यंबक त्र्यंबकेश्वरला.
हो, त्र्यंबकला नाही, त्र्यंबकेश्वर थोडं पुढे राहते, त्र्यंबक अलीकडे आहे थोडं.
हं. बरं, बरं. हां, हां.
हो. तर ते गुरुमाऊलींचं मोठं म्हणजे स्वामींचं मोठं केंद्र आहे तिथे.
हो, हो. माहित आहे ना ते.
हो हो.
हं.
तर मग मी असेच व्हिडिओ बघता बघता मी आईला म्हटलं की आई आपण इथे नेऊया त्याला आपण.
हां, हां, हां.
आणि मग ते तिथं आम्ही नेलं त्याला.
हां.
माझं त्यावेळेस दोन वर्षाचा मुलगा होता. मी त्याला घेऊन त्याच्यासाठी मग तो येऊ शकत नव्हता एवढा लांब.
बापरे!
तर मी, आई, माझी आई आणि माझ्या जाऊबाईंनी मदत खूप केली त्याच्यामध्ये मला.
हां, हां. हो का?
हो, त्या त्या पण खूप करतात स्वामींचं, खूप म्हणजे खूप करतात त्या.
बघा. अरे वाह! हां. अरे वाह!
तर त्या आणि माझे दीर आणि माझे मिस्टर असे आम्ही पाच जण गेलो तिथं.
हं.
त्याची फाईल दाखवली. तर फाईल दाखवल्यावर मग तिथं ते डॉक्टर असतातच बसलेले.
हां, हां.
मग ते त्यांनी विचारलं कुठल्या स्टेजचा आहे काय, मग म्हटलं फर्स्ट स्टेजचाच आहे.
हां. हां.
आणि मग आई आईला थोडं रडायला आलं. तर त्या त्या डॉक्टर म्हणाल्या, हे बघा तुम्ही इथं आलंय ना, इथे स्वामींनी आणलंय तुम्हाला, अजिबात रडायचं नाही आता.
हां, हां, हां. हो. बघा डॉक्टर बोलले त्या?
तुमचा मुल हो स्वतः तुमचा मुलगा शंभर टक्के बरा होणार असं सांगितलं.
आई गं! ओह! हं.
तर मग त्यांनी औषधं वगैरे दिली, मग ती घेतली आम्ही सगळी.
हां.
आणि तिथंच एक लेडीज,
आयुर्वेदिक आहेत का त्यांची औषधं?
हो हो, आणि ते जे रानभेंडी म्हणून एक वनस्पती ते भेटते मुळी, ती तर ती फक्त त्या नाशिकच्या जंगलातच भेटते ताई.
आयुर्वेदिक आहेत? माहिती आहे. हो. हां, हां. अच्छा, अच्छा. हां.
तर तर ती ते विनामूल्य देतात आपल्याला.
हो?
हो, ती द्यायची फक्त सकाळची कुटून मधात टाकून म्हणजे त्या पेशंटला द्यायची दोन टाइम.
मग अशी पावडर करून.
हो, पावडर करून ती मुळीच देतात आपल्याला.
हां, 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 हां. अच्छा. हं.
आणि ते आणि औषधं पण देतात बाकीचे, पण अशी एवढी खूप काही कॉस्ट नाही आहे त्याची.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर तिथे एक लेडीज भेटले आम्हाला, त्यांना पण पिशवीचा कॅन्सर झाला होता.
हां. अच्छा. हां, हां.
तर ती पूर्ण बरी झाली त्यातनं. ती सांगत होती लेडीज आम्हाला की मी इथं ट्रीटमेंट घेतली, मी पूर्ण बरी झाली आता.
आई गं!
तिचा तर थर्ड थर्ड स्टेजचा होता कॅन्सर, तरी पण.
अरे वाह! तरी पण हं. बघा. बाप
म्हणजे मला हे सांगायचंय की आम्ही खूप आयुर्वेदिक डॉक्टर्स रिसर्च खूप केला ताई मी, याकडे इकडे जायचं का, होमिओपॅथिक घेऊया का त्याला, असं करूया तसं करूया.
हं. हो, हो.
पण शेवटी माझं मन तिथंच येऊन थांबलं की नाही आपण इथेच जाऊया, त्र्यंबकलाच जाऊया म्हटलं.
हां, हां, हां.
खूप आयुर्वेदिक डॉक्टरांना पण फोन केला, काही काहीच्या म्हणजे काही काही पैसे सांगायचे, वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार महिन्याला असं.
हां, हां. बापरे! बघा. लुटारू आहे तो काही.
त्यांना माणसं माणुसकीच शिल्लक राहिलेली नाहीये.
नाही मग तसंच बरं माझे वडील म्हटले जाऊ दे आपण घेऊया, म्हणजे त्याच्यातनं पण त्यांची तयारी होती की.
बघा.
आणि असं पण नाही की ताई खूप म्हणजे आपण म्हणजे खूप श्रीमंत आहे किंवा काय, असं मीडियम मीडियम आहे आम्ही.
नाही एवढं आपल्याला शक्यच नाही वीस हजार महिना देणं म्हणजे.
हो आणि त्याचं तर काम बंद होतं, वडील माझे रिटायर झाले, म्हणजे इन्कम सोर्स तोच घरातला फक्त असं.
हं. हां. बरोबर, बरोबर.
तरी पण ते म्हणाले आपण काही करू पण जाऊ.
हां.
मी म्हटलं थांबा नको, कसं आहे आपल्याला माहीत नाही कुठं काय मिळतं काय नाही, म्हणजे कसं लोक देतात औषधं.
बरोबर.
तर शेवटी मग ते म्हणजे स्वामींनीच बुद्धी दिली, तिथं गेलो आम्ही त्र्यंबकला, तिथं औषधं दिली आणि हो हो म्हणजे मी हे का सांगते की लोक आता म्हणजे कोणाकोणाला पुढं काय करायचं, कॅन्सर झाला, ऑपरेशन झालं, ट्रीटमेंट झाली, मग आता पुढं काय, असे लोक म्हणजे हतबल होऊन जातात अक्षरशः की काय करायचं, म्हणजे मला पुढे जाऊन परत होईल का, मग काय होईल पुढे, काय होईल, असं भीती.
हो, हो. खरं आहे. पण किती छान सोय केली हो त्यांनी त्र्यंबकला म्हणजे. हं. हो, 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 हो. भीती असते. हां. हं.
म्हणजे मी ह्यासाठी सांगते की जरी कोणी आत्ता असेल तरी त्यांनी तिथं जाऊन ट्रीटमेंट म्हणजे पुढची ट्रीटमेंट घ्यावी.
हं.
म्हणजे आणि पैसे नाही जास्त काही काही नाही, पाच हजारच्या आतमध्ये त्याची औषधं सगळी येऊन गेली.
हो. बापरे! बघा.
हो.
हं, हं.
आणि मग त्या डॉक्टरांनी समजून सांगितलं कसं कसं काय काय घ्यायचं. मग घरी आलो, त्याला ती औषधं चालू केली.
हं, हं.
ताई महिनाभरातच तो, आणि हे सांगायचं म्हणजे ते औषधच नाही देत, ते सेवा पण देतात तिथं करायला.
अच्छा. हो का? अरे वाह!
ते सेवा लिहून दिली त्यांनी मला सगळी, म्हणजे आईला आईला सांगितलं या सेवा सगळ्या करायच्या, तारक मंत्राचं पाणी, परत रुद्राभिषेक आपण पिंडीवर रुद्राभिषेक करायचा म्हटल्या रोज, आणि ते पाणी त्याला रोज द्यायचं प्यायला असं.
अच्छा. हं. ओह! हो, हो. अच्छा. हं, हं. हं.
आईने सगळं केलं त्याच्यासाठी, सगळं तारक मंत्राचं पाणी केलं, रुद्राभिषेक केला, भरपूर बाकीच्या सेवा सगळ्या केल्या तिने त्याला बघून.
बघा. आई गं! बघा.
आणि ते औषधं पण खाता येत नव्हती तर कुठून द्यायची माझी आई त्याला, कुटायची आणि मग पावडर करून खायला द्यायची.
बघा. हं. हां.
ते केलं, महिनाभरात तो खूप एकदम म्हणजे बरा व्हायला लागला असा, म्हणजे जरा त्याला पण कॉन्फिडन्स आला की हो आता मी बरा होतोय असं, नाही का.
हं. अरे वाह! हां, हां, हां. हां, हां, हां.
मग त्याला खायला, त्याला भूक लागायला लागली, मग तो खायला मागायला लागला.
बरोबर.
पण आता कसं ऑपरेशन झाल्यामुळे त्याला चावता येत नाही.
अय्या! बरोबर, बरोबर.
मग माझी आई सगळं ते त्याला लिक्विड फॉर्ममध्ये सगळं करून द्यायची, सगळी ड्रायफ्रूटचे पावडर करून त्याला दुधामध्ये, परत मग भाजी चपाती ती सगळी मिक्सरमध्ये वगैरे काढून आणि तो खायला लागला, खायला लागला.
हां. हं, बापरे! अरे वाह!
सकाळचं माडगं वगैरे करून द्यायचं, म्हणजे जे पौष्टिक आहे ना, आणि जे कोणी काय सांगेल ना तुम्ही हे द्या ते द्या, आणि त्या मॅडमनी पण सगळं लिहून दिलं की काय काय द्यायचं तुम्ही त्यांना, एवढं सगळं द्या म्हणाल्या.
हां, हां. सगळं आहे ते. हं. हां, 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 हां. हां.
आणि मग?
तर ते लिह सगळं त्यानुसार दिलं आईने त्याला आणि तो आता आहे ना म्हणजे बरा बरा होत गेला.
हं.
मग त्याला दोन तीन महिन्यानंतर जास्त कॉन्फिडन्स आला. मग आता तो मग तिथं शेतात वगैरे शेतात जायला लागला, काम करायला लागला.
हां, हां.
त्याला आता अशक्तपणा पूर्ण कमी झाला त्याचा.
आई गं.
मग हा मग सहा महिन्यांनी म्हटला, आई मी आता कामाला जातो.
अरे वाह! बापरे!
हो, सहा महिन्यात तो जॉबला रेडी झाला ताई. म्हणजे लोक सुद्धा आश्चर्य करतात की हा कसा, म्हणजे तिथले आजूबाजूचे पण म्हणतात की कसा म्हणजे सहा महिन्यात रिकवर झाला.
कमाल. हं.
म्हणजे लोकांना इतकं, आणि दिसायला वीक दिसतो पण त्याला शक्ती, स्वामींनी खूप शक्ती दिली त्याला.
बरोबर, बरोबर. दिली, दिली. खरं आहे. नाही आता तर फार लवकर-लवकर कव्हर होत जाईल.
तो हो
त्याला फक्त आता म्हणा खाण्यापिण्याचे पथ्य पाळायचे आणि बाहेरचं रेडीमेड काही खायचं नाही.
हो.
कुठल्या तेलात असतं काय?
नाही नाही, कसं आहे ताई, आता त्याला काहीच खाता येत नाही, चावता पण येत नाही त्याला, अजूनही लिक्विड फॉर्मच चालू आहे.
हो का? अच्छा, अच्छा.
हो, पण माझी आई चार वाजता उठते पहाटे त्याच्यासाठी.
बापरे!
चार वाजता उठून त्याला रोज ते ड्रायफ्रूटची पावडर, मखाना वगैरे ते सगळं तिने करून ठेवले, खजूर रात्रीचं सगळं भिजवते, सकाळी ते दूध देते, माडगं करून देते त्याला.
बापरे! बाई गं.
चार दिवसाला गव्हाचा चीक काढते, गव्हाचा चीक करून ते पातळ करून देते.
बापरे!
म्हणजे त्याला शक्ती राहावी.
बापरे!
आणि मधल्या म्हणजे तिथं जवळच आहे त्याचा जॉब. तर मग मग सकाळी एवढं खाऊन गेला की एक बारा एक वाजता परत त्याला डबा करून देते.
अच्छा.
म्हणजे मग ते माझे ताजं देते गरम, मग माझे वडील जाऊन त्याला डबा देतात, ते खातो.
सगळं गरमागरम ताजं देते.
परत पाच वाजता आलं तो यायच्या आधी ते काहीतरी त्याला खायला कर रेडीच ठेवतात ते सगळं.
बघा.
म्हणजे त्याला
माय-बहीण पाहिजे याच्याचसाठी म्हणतात.
हा मग खूप करते आई, करते.
<chuckles> आणि त्याची फॅमिली पण आहे ना इथे?
आहे की. हो, म्हणजे ते एकत्रच राहतात.
हं, हं.
म्हणजे माझी हे वहिनी पण सगळं करते त्याचं, सगळं करते.
वहिनी. हो ना. अरे. नाही, नाही. होईल तो अजून छान होईल.
त्यामुळे
स्वामींची कृपादृष्टी आहे तुमच्या घरावर.
त्याला मी तेच म्हटलं, तू आता बिनधास्त राहा. तो मला मला म्हणतो मला चावता येत नाही. अरे म्हटलं अजून एक वर्ष होतं, येईल हळूहळू चावता तुला, तू टेन्शन घेऊ नको.
हो, बरोबर आहे. बरोबर.
आणि मोठं ते डॉक्टर म्हटले दात वगैरे पण ऐन टाइम काढायला लागतील आम्हाला, काही म्हणजे सांगू नाही शकत.
मोठं ऑपरेशन होतं का ते जिभेचं? हो, हो, हो.
पूर्ण सह्या वगैरे घेतल्या होत्या, पण स्वामींच्या कृपेने त्याला काहीच करायला लागलं नाही ताई.
वाह! किती छान हो ते.
त्याचे दात काढायला नाही लागले, फक्त थोडासा कट केला त्यांनी साईडचा.
हां, हां, हां.
आणि तो ऑपरेशनला गेला ते तेव्हा मग मी बाहेर घोरकष्ट स्तोत्र कंटिन्यू माझं चालूच होतं.
हां, हां. बापरे! किती छान हो ताई.
हो नाही आणि
सुंदर अनुभव. पण हे तुम्ही चांगलं केलं शेअर केला. म्हणजे ना अजून बऱ्याच जणांपर्यंत ते त्र्यंबकच जाईल सगळं.
हो जाईल.
अ, की निरोप जाईल ज्यांना मार्ग माहिती नाही.
हो हो. तो ताई आता स्वतः गाडी चालवत जातो त्र्यंबकला. तो स्वतः फोर व्हीलरनी जातो आईला घेऊन आता औषध आणायला.
वाह! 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 किती छान हो ताई.
हो.
किती छान वाटतं मला ऐकून.
रोज <chuckles> तो स्वतः ते
तिथले फोटो आहेत का त्र्यंबकचे काही? म्हणजे त्याचा नका टाकू, पण तिथले काही फोटो असतील तर पाठवा.
हो हो, नक्की नक्की त्र्यंबकचे फोटो पाठवते.
हां.
आणि बाकीचं म्हणजे मला हे सांगायचं होतं की अजून कोणी जर म्हणजे कोणाला वाटतं ना की अजून म्हणजे ह्या कॅन्सरच्या पुढं काय करायची ट्रीटमेंट काय नाही, मग तिथं जाऊन घेऊ शकतात लोक ट्रीटमेंट असं.
हं. खरंय, खरंय. खूप छान केलं ताई. म्हणजे खूप मोठं काम केलं तुम्ही आज हे सांगून.
हो. आणि त्याला आहे ना मुळात स्वामींचं वेड लागलं. त्याला मी सांगितलं ना, कोणी बाहेर काढलं बघ तुला, स्वामींनीच बाहेर काढलं शेवटी.
हां, हां, हां.
त्याला स्वामींचं वेड लागलं. आता काही नाही, जॉबला जातो येतो, शेतातलं काम पण करतो ताई, रात्री पाणी पण धरायला जातो तो.
हं. वाह! किती छान ताई, किती सुंदर.
हो. त्या रात्रीचं म्हणजे, आणि त्याची बायको पण जाते त्याच्या, त्याला एकट्याला तर सोडत नाही आम्ही, पण त्याची बायको सुद्धा रात्रीची त्याच्यासोबत असती, जाती.
हां. बापरे! कमाल आहे तिची.
हो हो.
बिचारी.
त्याच्या बरोबरीने काम करते ती सगळं.
आई गं! किती छान हो ताई. आत्ताच मध्ये पण त्या शेळके ताईंनी पण असाच अनुभव शेअर केला होता.
हो हो हो.
अ, त्यांना पण
मी एक अनुभव तर वा त्यांच्या बहिणीचा, त्यांच्या बहिणीला हृदयाचं होल होतं, मग ते ते पण त्या दिंडोरीला दिंडोरीला पण भेटतात बरं का औषधं, पण त्र्यंबकला म्हणजे तिथं डॉक्टर बसलेलेच असतात.
हो, हो. हो. हो, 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 हो. त्यांनी त्या हॉस्पिटलच ओपन केलंय ते. हां.
हो हो. ते त्यावेळेस तो अनुभव ऐकला मी, म्हणजे मी करणार होते अनुभव लवकर, पण मी म्हटलं आपण एक वर्ष थांबूया आणि कसं रिझल्ट कसा येतोय काय नाही.
खूप छान ताई. हां, हां.
आता तो जातो चेकअपला जातो दोन दोन महिन्याला डॉक्टरां, एकदम ओके म्हणतात डॉक्टर, काही टेन्शन नाही.
अरे वाह, वाह, वाह! सुंदर, सुंदर ताई. मी शेअर करते मला तेवढे फोटो पाठवा.
हो. ऐका ना, अजून एक दोन अनुभव आहेत, फक्त छोटे छोटे आहेत.
नाही ते नंतर सांगू आप सांगा. कारण आज काय झालं, आज बिल्डिंगचा आहे हळदी-कुंकू, मला येतायत फोन.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. Okay okay okay, no problem.
हां, हां. Shri Swami Samarth हां.
हो चालेल. श्री स्वामी समर्थ.
मी करेन तुम्हाला स्वतःहून नाही तर करेल. हां.
चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
उद्या वगैरे. हां.
Okay okay okay, bye bye, thank you.
Shri Swami Samarth ताई. bye.